बघा मस्त अशा छान बाजरीच्या भाकरी बनवून घेतले. तर इकडे बघा अशा इकडे चालले शेवट भाकर आहे. दोन चार भाकरी केली. तर आज मला आहे एकादशी, अजून खिचडी बनवायची या. इकडे बनवली भाजी, बटाट्याची भाजी केली या. इकडे चालल्यात भाकरी. रानात आले या. डोकं विचारलं नाही अजून, काहीच नाही. एकादश या, लय काम पडले तर नको नको झालं या. भागवत एकादशी आहे. भागवत एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज नवीन उद्याच्याला नवीन वर्ष लागायचं आहे, त्याच्यामुळे ॲडव्हान्समध्येच तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. भरपूर असं काम बाकी या. चला ऊस भरून घ्यायचा या. बाबा खेद गाडा ती लावलाय, त्यांचं चालले ऊस तोडायचं, मी भरणार आहे गाड्यामध्ये. घेते आता गाडा भरून काना काना. मांजर हो का रानात आले इकडं बघा, सोबतच आहे आमच्या, कुठं निघालं की संगच आहे. बापल्या का चाललंय ऊस तोडायचा, लय मोठा ऊस तोडला या. हे कामच संपनात, ह्या कामांनी तर वैतागून वैतागूनच गेलो. हे रान नीट करायचंय, पाचाट पेटून ऊसाचं. ऊन चमकत या, ऊन बी उगाड लागते, उलट उन्हातच बरं वाटतंय मला तर, बरंच वाटतंय ऊन. बघा कसा चाललाय ऊस तोडायचा. मी घरी बसले की ह्यांना वाटतं ह्यांच्या सोबतच मी कुठं पाहिजे, काम कर नको करू, नाही तर तुझी काशी कशी बी कर, पण चल रानात चल रानात. मग मला बोलून आणले रानात चल रानात चल. दोघांनी बी म्हणले तू ऊस वाहा, आम्ही दोघंजण तोडितो. म्हणजे म्हणले उरकन पटापटा समद्यांनी चौकून. लय लागतंय खायला, काय थोडं लागतंय का? मस्त माणूस म्हणतंय पैसा हाय, पण पैसा काय फुकट नाही, कष्टाशिवाय फळ नाही. भरपूर असं कष्ट या. निम्या रातपासनं उठून शेण शिनकूर धाराय धुराय ते झालं, भाकर खायला टायमिंगला भेटत नाही आम्हाला, जेवायला भेटा नाही व्यवस्थित. नुसतं पळापळी नुसतं पळापळी चालूच आहे सारखं. आता घरी जाऊन मरणाचे शेणं पडल्या तर परत गायांनी राडा केलाय, ते शेणं टाकून घ्यायच्या तर काय सांगावा. चला आता घेते ऊस भरून, मग धावते ऊस भरल्या तुम्हाला. झालाय गाडा भरून, काय चालले तर गाडा भरून बिरून निघालेत घराकडं. बघा झाडाला भिरूड लागलाय.
झाडाला भिरूड लागलाय म्हणून त्यांनी भिरूड काढायसाठी बघा कसं पूर्ण असं, आणि त्याच्यात ऑइल भरायचं. ऑइल भरल्यावर मग आळी मरती ना.
मोबाईल.
हा, ऑइल भरायचं. आंबा पूर्ण वटून चाललाय ना, हा बघा पार वटून चाललाय आंबा. ऑइल, बिशी पावडर असं काही भरलं ना. इकडं बघा लईच भिरूड लागला.
कशी आली बुडा.
लई अवघड आहे, झाड झुडपं पण सांभाळायची काय सोपं नाही. बुडातनच लागलाय डायरेक्ट. एक आंबा होता आपल्या घराच्या पाठीमागं पहिलं, आणि त्याच्या पण असं लागला होता, मग बुडातनच भिरूड लागला होता. त्याची आळी काढली मारली, पण काय झालं वार आलं आणि ती थोडंसं असं कच पाडल्यामुळं <coughs> वाऱ्यानेच उडूनच गेला तो आंबा. असं मधीच हे केलं असं हिथं, त्याच्यामुळं मधनच शेंडा छटूनच गेला वाऱ्या कावदानात. आणि आता हो का ह्यो येरी बी गेलाय, पण येरी बी गेलाय तेरी बी गेलाय, पण जाऊ दे आता, चला झालं नीट तर हाय, नाही झालं नका का व्हायना, त्याचा काय आता विचार नाही करायचा.
ह्याची बी तीच व्हायची गणित. बरं आळीशी तर नाही ना, आळी होणार नाही.
तर कवा गावती काय माहिती. बोला मॅडम, काय म्हणता? चला आता लई काम बाकी आहे,
करतो की मी.
करा, काय नाही फरक पडत. आता काम आवरून घ्यायचे, झाड लोट बघा कशी दिवस मावळत आणि काम असते. तर 5 वाजले, 5 वाजता चालली <laughs> चालली झाड लोट. पसारा आवरलाय समधीकडून व्यवस्थित जिथली.
घरचं काम करावंच लागतं ना.
मग घरचंच ना काय गावात लोकांची नाही का सकाळ मागून हाकायला?
ए भैया, तुझ्या तुला जेवायचे का?
नाही.
थोडं तुला हा ताट मोठं मग.
हा जेवायचे.
साडी घेऊ.
मी चहा मागून आले.
ताट मोठा माझी घेईन खाऊन सगळं.
मग एक ताट आण ना तेवढा.
हा, थांब एवढं आतभर झाडून घेते.
ताटच नसेल मोकळं. मग धुवून आणावं लागेल.
हो.
का भांड्याचा एक ताट आहे ना?
नाही ग, हो.
मग घेऊ.
कांदा.
<laughs>
काय तुझं आणि काय तुझं.
नीट दूध आहे ना.
मग काय करू, चांगली आहे. कशी
खाऊ घे.
चला बघू, आपल्या गोठ्यात पाणी मारायला चालू या. चला येऊन दे कॅमेरा मॅन, चला कॅमेरा. कस काय पाणी बिणी मारून झालं या.
मला तर कॅमेरा म्हणत केलंय बया.
मग आता चला काय करावं, कॅमेरा धरायचं नाही आपलं. काय केलं या, जरा मोठ्या प्रेशरचं पाणी जोडलं या. म्हणलं प्रेशरनी पाणी मारल्याच्या नंतर ही मुरुम खसन आणि मुरुम खसल्यावर काय होईल, इकडं दाखव. ह्यो मुरुम खसला ना असा खाली, म्हणजे आपल्याला ह्याच्यावरती प्लेट एक माराय. इथं काय होणार आहे, आपली प्लेट येणार आहे या. ह्याच्यामध्ये कॉन्क्रीटमध्ये प्लेट आहे आणि मग ही खालची जागा आहे का, ही जागा जवळजवळ खाली खसली पाहिजे. प्लेट टाकल्याच्या नंतर मग खाली खसल्यावर त्याला चिर पडन. त्याच्यामुळं अगोदर पाणी मारून ही जागा पूर्ण अशी निवार करून घ्यायची या. त्याच्यामुळं पाणी मारायला चालू या. होता होईन तेवढं नुसतं पाणी पाणी मारीत राहायचंय, होता होईन तेवढं पाणी.
पाणी मारल्यावर मुरुम चोपतो.
हा, चला या इकडं. कॅमेरामन येऊन द्या.
अय्यो.
काय जाळीवाले तर काय 2 दिवस झालं याय ना, तर येतो येतो म्हणते तर, पण कवा येते काय माहिती.
इथं चालले पाणी मारायचं.
आता पाणी मारायला चालू या. धाराचा टायमिंग झालाय, धारा काढायच्यात, पण करू चालू करू. हे काय आता धारावाले निघाले धाराचे. चला आता तिकडं गोठ्याकडे जाऊ. चला गोठ्याकडे जाऊ ते तुम्हाला.
तो पट्टा आज मार, पट्टा पट्टा मार.
तो पट्टा झालाय, तो पट्टा राहिलाय आता.
आता लय पाणी मारायचं.
भरपूर असं.
तिकडं लय पाणी मारलंय.
मारायचं
चला ताई.
चिंकुल.
बघा इकडं गायांचं कसं काय चाललंय, धारा चाललंय. धारासाठी तरमाळण्यात आता. धारा काढल्या की म्हणजे काय होतं, बसत येतं. हो का, आता ही बसायला बघती. आता झालं, धाराला मिशन जोडत्यानं. धारा चालू झाल्या की मग परत काय व्हिडिओ काढायला जमत नाही. कसं होतं, मिशनचा कॅमेरा लय हलू नको, मिशनचा लय आवाज येतो. त्याच्यामुळं अगोदर धारा काढायच्या अगोदरच म्हणलं चला व्हिडिओ सुरू करू आणि दाखवू तुम्हाला. बऱ्याच दादांच्या कमेंट होत्या किंवा ताईंच्या दादांच्या कमेंट होत्या, ताई देव तुम्ही दूध व्यवसाय करतात, देव तुम्ही दूध व्यवसाय करतात, ह्याच्यामध्ये तुम्हाला परवडतंय का? आम्हाला तर परवडतंय. कसं सांगू का, आम्हाला शेतातलं एकही रुपयाचा नफा नाहीये. जेवढं आमच्या शेतात आहे तेवढं आम्ही पूर्ण गायांनाच घालतो तो चारा. त्याच्यामुळे जेवढं आहे तेवढं संपूर्ण आमच्या गायांवरतीच चाललेलं आहे. एवढं मुक्त गोठा झालं, शेड झालं, गव्हाण झालं, पूर्ण जेवढं होतंय ना तेवढं गायांच्याच दुधावरती होतंय. नाहीतर दुसरं काय आम्ही कोणत्या जॉबला नाहीत किंवा नोकरीला नाहीत. आमच्या घरात बघा संध्याकाळ झाली तरी जीवाला सुख नाही. पाणी सोडलं या, चाललंय लेवल करायचं. बघा इकडं असं कसं भिजवायचं चाललंय. ही पटांगण नाही ना निबार होतं भिजावल्यामुळं. आणि आज इथं जो ढिगारा दिसतोय तिथं आपली खत कच आणि खडी आलेली आपल्याला सेंटरिंगचं काम करण्यासाठी. गरगरीत भरपूर असं पाणी सोडलंय. किती बी काढलं तर पूर्ण गोठा भिजलेलाच आहे. पूर्ण असं पाणीच काढलंय डायरेक्ट बाहेर.
लवणच झालं.
हम्म? पाय ना का परत आणखीन एखादी केप परत टाकता येईल की.
आपलं मुरुम टाकण्यातच परपंच गेला मी. आता पोत झाले असेल 300.
<laughs> 300 हा सहज झाली असेल. नाही टाकू आपल्याला काय आता काय एकात आणायचं आहे आपल्या घरचाच मुरुम या. आणता येईन टाकता येईन, आता काही इलाज नाही त्याला. जी लागती गोष्ट ती करायची.
इकडं तरी झाला उलट.
हा ना ढकलून नाही पण परत टाकू अजून परत मुरुम. एवढे यंदा साल काढू, परत पाऊस काळ्यात आहे ना देव मुरुम टाकू का नाही.
दरवर्षी तीच करायचं.
आता काही इलाज नाही त्याला.
ह्याला काय दहावी दांडके होते.
झाड वय
खालून खाली येऊन द्यायचं नाही म्हणजे बोस राख राखायला सावली.
हा झाडावरती बघा आम्ही समजा पसारा ठेवलाय गुंडाळून. करंजीचं झाड भरपूर असं मोठं होतं.
खाल्लं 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 आणायचं.
हा ना जेवण बिवणं झाल्यात आणि म्हणलं चला आता इकडं पाण्याचं कसं काय भिजतंय काय होतंय बघून येऊ. त्याच्यामुळे इकडं बघायला आलतो का.
हाय हाय
<laughs>
सत्यच रावच आहे.
काळ दिसते ना लय आता, ठीक आहे या अंधारामुळं. चला बाय बाय आता.